gangakhed तालुक्यातील राणी सावरगाव या गावामध्ये ग्रामसभेमध्ये अ, राडा झाला. या राडा नेमका कशासाठी झाला हे आपल्यासोबत अ, संवाद साधण्यासाठी स्वतः सरपंचताई सौ बबिताताई ज्ञानेश्वर जाधव आपल्यासोबत आहेत. ताई, या ठिकाणी तुम्ही स्वतः ग्रामसभेला उपस्थित होतात आणि तुमच्याच उपस्थितीमध्ये या ठिकाणी राणी सावरगावमध्ये ग्रामसभा झाली, पण या ग्रामसभेमध्ये वाद झाला, एकमेकावर या ठिकाणी भांडणतंटे झाले आणि एकमेकावर या ठिकाणी आरोप प्रत्यारोप झाले. तर काय कारण आहे नेमकं, कशामुळं हा वाद झाला?
बाळू लक्ष्मण वाघमारे ती मीटिंग चालू असताना त्या वेळेसपासून सारखा मोबाईल घेऊन व्हिडिओ करण्यात, कुणाला बोलायला हे करणं झालं. आणि कर भाडे त्याच्याकडं चार गा दुकान जे आहेत, भाडे भर तर नाही मी भरीत असं मला म्हणू लागलं. माझ्या टेबलवरची फाईल टाकून दिली त्यानं आणि पुन्हा म माझ्या अंगावर येऊ लागला मारायला, चापट मारली मला.
म्हणजे तुम्हाला चापाट मारल्यामुळं पुढं वाद झाला, पण व्हिडिओ एक व्हायरल झाला आहे सगळीकडं, तो सोशल मीडियावर सध्या या ठिकाणी खूप व्हायरल होतोय.
चापट मारली, हां, पुढं वाद झाला मग. हां, व्हायरल झाला. हो हो, व्हायरल झाला.
पण त्यामध्ये तर या ठिकाणी अ, बाळासाहेब वाघमारे यांना मारहाण होताना दिसते,
वाघमारे. ती काय नाही, मग आम माझ्या अंगावर आल्यामुळं माझे पती आणि देर थोडं ही झाले हो.
म्हणजे त्यांना राग अनावर झाला आणि नंतर त्यांनी म्हणजे मारायला सुरुवात केली.
हां, राग आला, हां, राग आला. हां, नंतर त्यांना हां मारायला सुरुवात म्हणजे आधी त्यानंच
बरं, मग अगोदर त्याच्या अगोदर काय झालं होतं नेमकं?
अगोदर काय नाही, ती असंच बोलू लागला, असं कुणाला बोलता येईना झालं, सारखं मोबाईल घेऊन माझ्यासमोर येऊ लागला, टेबलजवळ आला, मला चापट मारली त्यानं.
म्हणजे तिथून सुरुवात झाली.
सुरुवात झाली. हां
बरं, मग पुढं या ठिकाणी आरोप प्रत्यारोप होत आहेत या ठिकाणी, ते तुमच्यावर आरोप करतायत मला मारलं आणि तुम्ही म्हणतायत मला मारलं, नेमकं काय खरं काय नेमकं?
हां हां, मला मार हां, आधी आधी मारला, आधीचा व्हिडिओ केला नाही ना तुला त्यानं. आधी मला मारलेला ती व्हिडिओ झाला नाही, नंतरचा व्हिडिओ के झाला.
म्हणजे त्यांना मारलेला व्हिडिओ झाला आणि तुमचा
हां, आमचा झाला नाही व्हिडिओ, त्याच्यामुळं ती ही झालं.
आपल्यासोबत आणखी या ठिकाणी सरपंच पुत्र देखील आपल्यासोबत आहे, त्यांच्याशी देखील आपला चर्चा करायची आहे. नेमकं काय आहे, तुम्ही देखील त्या ठिकाणी उपस्थित होतात, काय नेमकं कशा पद्धतीने हा वाद झाला?
उपस्थित होतात. हे गेल्या तीन चार महिन्यापासून हे दुकानसाठी ते वाद करत आहे. ह्याच्या आधी आमचे कुणगीर साहेब ग्रामसेवक होते, त्याच्या वेळोवेळी आमच्या ह्याच्या आधी दोन तीन वेळेस ग्रामपंचायतमधून येऊन त्यांना वाद घातलेला आहे. तर त्याच्या वादामध्ये ते म्हणतो की आमचं माफ करा, माफ करत नाही म्हणल्यावर ते म्हणत होतं की ग्रामसेवकला दमदाटी करत होता, ग्रामसेवकला शिवीगाळ केली. ह्याच्या आधी ग्रामसेवकसोबत दुकानला कुलूप टाकतो म्हणलं तर ग्रामसेवकला मारा म्हणजे अंगावर जात होता, ग्रामसेवक शिवीगाळ केली. मग त्यानंतर आम्ही ग्रामपंचायतमध्ये मिटिंगमध्ये ठराव घेतलेला आहे की दुकान भाडे सगळ्याचे करवसुली करायचे, अकरा महिन्याचे करार करा. तर ते म्हणत होता मी एकटा करार करत नाही, सगळ्या करार केले दुकानदारांनी, तर बाकी फक्त एकटाच ह्याच्या दुकान एक एकच दुकान नाही, याचे चार दुकान गाले असताना ही तीस हजार बाकी होती त्याच्याकडं. ते म्हणत होता मी भरत नाही. सरपंच आम्हाला फोन लावून त्रास देत होता. वेळोवेळी सो सोशल मीडियावर जे वा विनाकारण पोस्ट करत होता काही बी, ग्रामपंचायत अशीच आहे, ग्रामपंचायत भ्रष्ट आहे. तर त्याच्या गल्लीमध्ये आता बी जाऊन तुम्ही विचारा की पाण्याचा प्रश्न आहे का, तर त्याची आम्हाला गाववाल्यातर्फे आम्ही तुम्हाला की तुम्ही गावात कुठल्याही गल्लीमध्ये जाऊन विचारा पाणी येतं आहे का नाही येतं आहे. तर गल्ली गावामध्ये त्या दिवशी ग्रामसभेला दोनशे लोकं होते, तर ग्रामसभेमध्ये दोनशे लोकांना म्हणावं की ग्रामसभेमध्ये पाण्याचा प्रश्न होता, तर त्याला आम्ही ग्रामपंचायत जबाबदार राहील.
बाळासाहेब वाघमारे यांचा आरोप आहे की मला जातीवाचक शिवीगाळ केली.
आमच्या आईवर त्यानं थापड मारल्यावर मुलगा बी आणि पती बी कोणता शांत राहीन का? सरपंच आहेत आम्ही म्हणून काही आम्हाला की जातीवाचक शिवी द्यायला सरपंच आम्हाला काय एका जातीनं केलं नाही साहेब, की आम्ही सगळ्या जातीला घेऊन चालणारे गावामध्ये आहेत. आमच्यासोबत सगळी मुस्लिम समाज होते, तिथं दलित होते, अनेक प्रकारचे सगळ्या लमानी समाज होता, इतर सगळ्या कास्ट जे गावातल्या जेवढ्या कास्ट आहेत तेवढ्या तिथं होत्या. तुम्ही त्याचा बाईट घ्या की त्याच्याकडून माहिती घ्या की जातीवाचक शिवी केली का, ह्याच्यानंतर गुन्हा दाखल करा. आमच्यावर जर आसन सिद्ध झाला तर आम्ही त्याला सक्षम आहेत की आम्ही जर शिवी दिली असन तर त्याला गावातले लोक तुम्ही जबाब घ्या त्या गावातल्या लोकांचा जेवढ्या की त्या लोकांना आमची शिवीगाळ केली जातीवाचक तर आम्ही त्याला मान्य करू.
बाळासाहेब वाघमारे यांनी असाही या ठिकाणी आरोप प्रत्यारोप या ठिकाणी तुम्ही त्यांच्यावर करतायत, त्यांनी देखील वेगवेगळे आरोप केले आहेत. त्यांचं दुसरं म्हणणं आहे की या ठिकाणी ग्रामसभेमध्ये प्रत्येक वेळेस असा राडा होत राहतो.
ह्याच्या आधी ग्रामसभेमध्ये पाच वर्षामध्ये कधी राडा झाला हे सिद्ध करून दाखवावे आणि मग आम्ही त्याच्यामध्ये आम्ही दोषी दाखवावे. आणि ग्रामसभेमध्ये असा राडा कधीच ह्याच्या आधी ग्रामसभेला लोक येत नव्हते. आम्ही लोक बोलून नेले दोनशे लोक. आम्ही लोकायला गावात दंडी देऊन स्वतः बोलून फोन लावून बोलून घेतलेले लोक आहेत. लोक काय असे येणार नाही. आणि त्यांना जे कृत्य केलं ते हे गेल्या तीन चार महिन्यापासून ते आम्हाला वेळोवेळी टॉर्चर करण्याचा प्रयत्न करत.